हा जो रस्ता आहे मुळात पिंपरी आणि अवलकोंडा या दोन गावाच्या शिवेवरून जाणारा रस्ता आहे. मी जॉईन झाल्यानंतर मागच्या 1.5-2 वर्षापासून साधारणतः या रस्त्याबद्दल शेतकऱ्यांचा पाठपुरावा होता, परंतु शेतकऱ्यांचे अंतर्गत जे काही प्रॉब्लेम होते, म्हणजे माझं या बाजूनं जास्त आहे, त्या बाजूनं जास्त आहे, अशा पद्धतीनं त्यांचं म्हणणं चालू होतं. आणि मग शेवटी मोजणी विभागामार्फत DYSLRकडनं मोजणी झाली, पोलीस प्रोटेक्शनमध्ये सगळ्या मोजणीनंतर हद्दीखुणा कायम झाल्या आणि आज महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागामार्फत जी महसूल सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे त्या सप्ताहाच्या अंतर्गत आम्ही हा रस्ता खुला करण्याचा आज निश्चित केलं होतं. आत्ता जसं इथल्या शेतकऱ्यांनी गावकऱ्यांनी सांगितलं की साधारणतः 60-65 शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे आणि हा रस्ता मला वाटतं साधारणतः 1 किलोमीटर, नियर अबाउट 1 किलोमीटर आहे, जर कमी जास्त असेल पण साधारणतः 1 किलोमीटर आहे. तर आजच्या तारखेमध्ये ह्या रस्त्याचं म्हणजे रुंदीकरण असेल आणि त्या रस्त्याच्या दुतर्फा वृक्षांची लागवड असेल, या दोन्ही गोष्टी आम्ही करतोय. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि त्याच्या आर्थिक उन्नतीसाठी प्रत्येक शेताला रस्ता आवश्यक आहे. त्यामुळे मी तहसीलदार उदगीर या नात्यानं आवाहन करतो की प्रत्येक शेतकऱ्यानं शासनाच्या निर्देशाप्रमाणे आणि आपल्या आपल्या स्वतःच्या आर्थिक विकासासाठी ज्या शेताला जाणारे रस्ते आहेत ते अडवू नयेत किंवा एखाद्या वेळी तुमच्या शेताच्या बाजूनं फूट 2 फूट जमीन जर जात असेल तर ती स्वेच्छेनं द्यावी, जेणेकरून तुमच्या शेतीचा भाव वाढेल, शेतातली जी काही उत्पादनं आहेत ते बाजारात न्यायला तुम्हाला सोपं जाईल, वेळच्या वेळी सगळ्या गोष्टी करता येतील आणि निश्चितच आपल्या भारताची, महाराष्ट्राची अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी शेतकऱ्यांचं योगदान या रस्त्यांमुळं वाढणार आहे. त्यामुळे मी महसूल सप्ताहाच्या निमित्त जे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेत त्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये इथल्या गावकऱ्यांनी, तमाम तालुक्यातील सगळ्या शेतकऱ्यांनी सहभागी व्हावा असं आवाहन करतो. आज साधारणतः 250 झाडं या रस्त्याच्या दुतर्फा लावण्याचं आमचं नियोजन आहे. रस्त्याला म्हणजे झाडं लावण्याला सुरुवात पण झालेली आहे. तसंच संबंध तालुक्यामध्ये आम्ही आज वेगवेगळ्या ठिकाणी ह्या शेतरस्त्यांच्या दुतर्फा वृक्षांची लागवड पण करतोय आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करतो. शेतकऱ्यांनी आम्हाला सर्वांनी सहकार्य करावं ही अपेक्षा. धन्यवाद. बोलल्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या उत्थानासाठी, विकासासाठी हे सगळं काम चालू आहे, परंतु एखादा खोडकर शेतकरी जर अशा पद्धतीनं रस्ता मोडून टाकत असतील, नादुरुस्त करत असतील, झाडं काढून टाकत असतील तर शेवटी त्याच्यावर जे काही पोलीस कारवाई आहे कायद्यामध्ये नमूद केलेल्या कलमानुसार आपल्याला त्यांच्यावर पोलीस कारवाईसुद्धा करता येईल. परंतु तेवढ्या पद्धतीचं म्हणजे काय म्हणेल मी, अवघड पद्धतीची कारवाई कोणावर व्हावी अशी आमची पण इच्छा नाही. पण एखादा माणूस किंवा एखादा शेतकरी तशा कारवाईला भाग पाडत असेल तर आम्ही तशा पद्धतीचं त्याचा बंदोबस्त पण करणार आहोत. आणि राहिला विषय माननीय महसूल मंत्री महोदयांच्या संकल्पनेतून 2029पर्यंत असे जे सगळे शेतरस्ते आहेत त्यांचं खडीकरण असेल किंवा त्यांचं पक्कं काम करणं असेल हे सुद्धा प्रस्तावित आहे. त्यामुळे अपेक्षा करू आपण की शासनाकडनं आपल्याला ह्या सगळ्या 2029पर्यंत सगळ्या शेतरस्त्यांचं मजबूतीकरणसुद्धा मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी अशा पद्धतीचे खोडसाळ कुठले कृती आहे ते करू नयेत असं मी आवाहन करतो.